Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आपल्यापैकी बऱ्याच जणी थोडं वेगळं म्हणून इतर आउटफिट्ससोबतच काही वेळा ऑफिस वेअरसाठी देखील नेसतात, परंतु अशा ऑफिस वेअर साड्यावर ब्लाऊज कोणत्या नेक पॅटर्नचा शिवावा असा प्रश्न पडतो. यासाठी ऑफिस लुकला साजेसा, कम्फर्टेबल अशा वेगवेगळ्या ब्लाऊजचे नेक पॅटर्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, पहिला आहे stand collar neck pattern blouse. Friends, तुम्ही अशा पद्धतीचा स्टँड कॉलर नेक पॅटर्न असणारा सुंदर ब्लाऊज शिवू शकता. स्टँड कॉलर ब्लाऊजमुळे ऑफिसमध्ये तुमचा लुक प्रोफेशनल आणि क्लासी दिसण्यास मदत होते. तुम्ही अशा प्रकारे नेक ब्लाऊज शिवू शकता. त्या नंबरवर आहे friends, high neck pattern blouse. Stand collar सारखाच थोडाफार दिसणारा हा प्रकार हाय नेक पॅटर्न खूप सुंदर दिसेल. हाय नेक पॅटर्नचा हा ब्लाऊज तुम्हाला साडीवर परफेक्ट ऑफिस लुक देईल. तिसरा आहे friends, zero neck pattern blouse. Zero neck pattern ब्लाऊजचा गळा हा संपूर्णपणे बंद असतो. एखाद्या कुर्त्याच्या नेक पॅटर्न प्रमाणेच हा गळा दिसतो. तुम्ही ऑफिस वेअर साडीवर अशा प्रकारचा ब्लाऊज शिवून घेऊ शकता. चौथ्या नंबरवर आहे फ्रेंड्स, हॉल्टर नेक पॅटर्नचा ब्लाऊज. हॉल्टर नेक पॅटर्नचा ब्लाऊज हा दिसायला टी शर्ट प्रमाणेच ऑफिस वेअर साडीवर अशा नेक पॅटर्नचा ब्लाऊज अधिकच सुंदर दिसतो. तुम्ही काळ्या रंगाच्या एका हॉल्टर नेक पॅटर्नच्या ब्लाऊजवर वेगवेगळ्या साड्या देखील नेसू शकता. पाचव्या नंबरवर आहे फ्रेंड्स, बोटनेक पॅटर्नचा ब्लाऊज. ऑफिस वेअर ब्लाऊजमध्ये बोटनेक पॅटर्नचा ब्लाऊज हा एकदम उत्तम आणि कम्फर्टेबल पर्याय ठरू शकतो. बोटनेक पॅटर्न ब्लाऊजमुळे तुमच्या साडीचा लुक देखील अधिक खुलून दिसेल. सहाव्या नंबरवर आहे फ्रेंड्स, कॉलर असणारा शर्ट सारखा दिसणारा पॅटर्नचा ब्लाऊज. तुम्ही अशा पद्धतीचा कॉलर असणारा शर्ट सारखा दिसणाऱ्या पॅटर्नचा ब्लाऊज देखील नक्की ट्राय करू शकता. सातव्या नंबरवर आहे friends, turtle neck blouse. Friends, तुम्ही जर ऑफिसमध्ये कॉटनच्या साड्या नेसणार असाल तर अशा पद्धतीचा टर्टल नेक ब्लाऊज शिवा आणि त्याला समोरच्या बाजूने बटन लावा. एकदम फॉर्मल लुक मिळून चार चौघात तुम्हीच उठून दिसाल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.